शेतकऱ्यांना देणाऱ्या कर्जमाफीचा आकडा सांगा, राजू शेट्टी यांनी ही मागणी केली आहे. सरकार मदत करणार असं त्यावर प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना जी कर्जमाफी दिली जाईल त्याचा आकडा सांगा असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय.
कर्जमुक्ती तुम्ही अभ्यास करूनच दिलेली होती, त्या कर्जमुक्तीचं काय वाटोळ झालं हेही साऱ्या जगाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा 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 असं ओरडून सांगितलं, त्यावेळी तुम्ही कुठला अभ्यास केलेला होता आणि या अभ्यासातून नेमकं तुमचं काय निष्पन्न होणार आहे? तुम्हाला खरोखरच शेतकऱ्यांना जर मदत द्यायची असेल, तुम्हाला खरोखरच विधानसभेला दिलेला शब्द पाळायचा असेल तर तुम्ही किती हजार कोटीची कर्ज मुक्ती देणार आहात हा आकडा सांगा. त्याच्यामध्ये कसे शेतकरी बसवायचं हे आम्ही सांगायला तयार आहे.
सरकार कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा करतंय असं म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने एकूण फायनान्शियल बर्डन आहे, शेवटी आपल्या खिशात दहा रुपये असतील तर त्या दहा रुपयाची योग्य पद्धतीचं वितरण करण्याची किंवा नियोजन करण्याची जबाबदारी सुद्धा सरकारमधल्या प्रमुखांची आहे. सर्वच घटकांना न्याय द्यायचा आहे आणि दिला पाहिजे, पण त्याच्यासाठी थोडासा उशीर लागतोय. तो उशीर लागणार तर त्याला आपण वेळ काढूपणा पण म्हणणं बरोबर नाही.
याबाबत पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि आदित्य ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये जो माझ्या विभागाशी संबंधित होता, मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवाच बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन आहे आता विधानसभेचं तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या.
ज्या लाडक्या बहिणींकडून राख्या बांधून घेतल्या, वेगवेगळे सण साजरे करून घेतले, निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न केला, अर्थात खरं तर त्याच्या मागे निवडणूक आयोगाचाच हात होता, पण हे सगळं करून झाल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर लाडक्या बहिणींची यादी किती लाखांनी कमी केलेली आहे, त्याच्यात आता किती पैसे येतात? बरं, आता काय सांगतायत की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले कसे ह्याच्यावर चौकशी होणार आणि सरकारी ज्या महिला आहेत त्यांनी कसं हे सगळं केलं? तुम्ही जे घोळ घातलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही महिलांना कशा दोष देताय? तसंच कर्जमाफी करणार हे त्यांच्या पूर्ण वचननाम्यात होतं, तरी देखील सरकार आल्या आल्या काय बोलतात, आम्ही बोललो होतो का? मुख्य गोष्ट हीच आहे की हे सरकार कुठचंही विश्वासू सरकार नाही आहे, हे आपण पाहिलं असेल, कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही असं सरकार आहे.